चला तर मी घेतलेलं आहे माझ्या कपडे धुतलेले आहेत त्यांचं काम. तर आज झालेलं आहे खूप लेट. तर ऊन तर आलेलं आहे खूपच. तर ऊन आहे तरीसुद्धा थंडी काय जात नाही आहे. तर थंडी होती म्हणून आणखीनच सकाळ सकाळी उठायला लेट आणि कामालासुद्धा लेट होतो. तर चला, मी घेतलेलं होतं माझ्या आज आवारामधलं काम. तर ते काम करता करता मला झालं खूप लेट आणि मग कपडे धुवायला सुद्धा लेट झालं. तर चला, आता मी घेते फटाफट कपडे लावून. कपडे तर खूपच आहेत. कपडे खूप असल्यामुळे असं वाटतं फटाफट लवकरच सुकलेले बरे. तर उन्हामध्ये लावले की आणखीन फटाफट काम होऊन जातो, फटाफट सुकून जातात. त्यांना सारखं सारखं पलटी करण्याची गरज नाही पडत. एकदा लावलं की मग 1-1.5 तासात आपण काढू शकतो आरामात. तर चला, कपडे लावून घेते आणि मग लागणार आहे मी जेवणाच्या तयारीला. तर चला, इकडे पाहू शकताय, हे आहे माझं आवार आणि आवारामध्ये माझ्या एका साईडला मी कपड्यांसाठी खास लांबच्या लांब अशा रशा लावलेल्या आहेत, पाहू शकताय तुम्ही. कारण इकडच्या साईडला झाडच झाडं आहेत आवारामध्ये, त्याच्यामुळे कपडे लावायला ना झाडांची पूर्ण सावली येत असते. तर ह्या साईडला आहे समोरच्या ऊन, त्याच्यामुळे तिकडे ना लांबच्या लांब अशा रशा लावलेल्या आहेत. तर चला, झाले माझे कपडे सुकत लावून. तर ही पहा किती लांब रशी आहे, सगळे कपडे सुकून जातात त्याच्यावरती. तर चला, कपडे लावून झालेले आहेत. डोक्यावर घेतलेला आहे टप, कारण खूप ऊन आहे. चला, आता जेवणाचा विचार पडलेला आहे मला. तर सगळ्या मैत्रिणींना हाय. तर का हाय म्हणते, कारण जेवण बनवायचं म्हटल्यावर कधी कधी आपल्याला टेन्शन येतोच येतो. तर आज म्हटलं माझा आवारात काम करता करता मला झालेलं आहे लेट. म्हटलं आता फटाफट काहीतरी बनवावं शॉर्टकट. तर चला, हे आहे माझ्या आवारामधला कढीपत्ता. किती छान झाडं आहेत पाहू शकता, हिरवीगार आहेत आणि कढीपत्ता एकदम ताजा ताजा. तर मला जेव्हा पण जेवण बनवायचं असतं तेव्हा मी आवारामध्ये 2 मिनटं लांब चालायला लागतो, पण मी आवारामध्ये जाऊनच कढीपत्ता काढते, कारण ताजा ताजा कढीपत्ता टाकल्याने खूप छान टेस्ट येते, फोडणीसुद्धा खूप चांगली होते. चला, माझं बनवून झालेलं आहे जेवण. तर मी बनवलेलं आहे छान अशी मिक्स दाल फ्राय आणि इकडे जिरा राईस. तर ह्याची रेसिपी मी अपलोड केलेली आहे, तुम्हाला ती मिळून जाईल. तर नक्कीच माझी रेसिपी पहा, दाल आणि जिरा राईस. तर इकडे पाहू शकताय, मला जायचं आहे आता राशन आणायला. तर आज आहे आमचं राशन.
रेशनिंगवरती. तर चला फटाफट जेवून घ्यायचं आहे. चपाती आणि बटाट्याची भाजी आहे टिफिनची, सकाळी टिफिनला बनवली होती मुलांना. आणि इकडे छान जिरा आणि दाल बनवलेली आहे. तर आज दाल बनवलेली आहे मिक्स दाल. तर 4 प्रकारच्या मिक्स दाली घातलेल्या आहेत मी खूप छान. तुरीची डाळ, मुगाची डाळ, उडीद डाळ आणि चिलटावाली मुगाची डाळ. खूप छान दाल झालेली आहे. तर चला या जेवायला, कारण मला जायचं आहे जेवून फटाफट रेशनवर. तर चला मी जेवून झाली आणि निघालीसुद्धा. तर आपण जाऊया आता राशन घेण्यासाठी. तर इकडे पाहू शकताय फुल गर्दी आहे. ही गर्दी आहे थंब घेण्यासाठी. तर मी आहे आता लाईनमध्ये थंब घेण्यासाठी. इकडे घेतलेली आहे मी लगेचच राशन. तर चला माझा नंबर लागलेला आहे आणि मी रेशन घेतलेली आहे. पाहू शकताय गर्दीच गर्दी आहे.